माऊली विचारवंत संस्कृतीचे करू ग्रंथ रत्न अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी पूजेच्या देवीच्या पूजेच्या वेळेचे गाणे म्हणत आहे. सडा शिंपीला दार दारी सुंदर रांगोळी काढा, चल ये नांबे पूजेला उशीर झाला. चल ये नांबे पूजेला उशीर झाला. सर पूजेची तयारी झाली, भक्त झाले गोळा. तुझ्या स्वागता उभी मी पाये वाट डोळा. चरणी तुझ्या लीन हो निघाली लोटांगणा. चले नांबे ना तुला पूजेला उशीर झाला. चले नांबे ना पूजेला उशीर झाला. सडा शिंपीला दार दारी सुंदर रांगोळी काढा, हे नांबे पूजेला उशीर झाला. हे नांबे पूजेला उशीर झाला. महादारी सनई वाजे सनई वाजे चौघडा, सुंदर सुंदर घुमत असे जीव झाला वेडा. उदकारे गरजुनी आनंद मनाला, चले नांबे पूजेला उशीर झाला. चले नांबे पूजेला उशीर झाला. सडा शिंपला दार दारी सुंदर रांगोळी काढा, चले नांबे पूजेला उशीर झाला. चले नांबे पूजेला उशीर झाला. पूजा करुणी यथाशक्ती दर्शनातुर तुझ्या, रूप सगुण सुंदर कपडे हिरवे पातळ साजे. दाशी नित्य आनंदाने कवटाळे चरणाला, चले नांबे पूजेला उशीर झाला. चले नांबे पूजेला उशीर झाला. सडा शिंपला दार दारी सुंदर रांगोळी काढा, चले नांबे पूजेला उशीर झाला. चले नांबे पूजेला उशीर झाला. सडा शिंपला दार दारी सुंदर रांगोळी काढा, चले नांबे पूजेला उशीर झाला. चले नांबे पूजेला उशीर झाला. बोल अंबे की जय, बोल धनाई पुनाई माते की जय.